नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमच्या लाडक्या the Saurabh शोमध्ये. मी आहे तुमचं सौरभ आणि माझं ना माझं नाव निकनेम भैया आहे. कसं आहात तुम्ही सगळे? मी तुमच्यासाठी एक मोठी आणि धमाकेदार घोषणा घेऊन आलो आहे, जी ऐकून तुम्हाला बरेच खूप मज्जा येणार आहे. आज मी तुम्हाला चॅनलचा फ्युचर प्लॅन सांगणार आहे. माझं नाव भैया आणि तुमचं भैया आता एका मोठ्या प्रवासाला निघणार आहे. हा नुसता प्रवास नसेल, तर हे असेल माहिती, मज्जा, आठवणीचे मिश्रण. आत्तापासून मी जेव्हाही भारतातील वेग वेगवेगळ्या ठिकाणी जाईल, त्या ठिकाणची जागा का महत्त्वाची आहे हे समजावून सांगेन आणि त्या जागेवर माझ्यासोबत घडलेल्या मजेशीर आठवणी, माझे अनुभव तुम्हाला सांगेन. माझा विश्वास आहे the Saurabh show तुम्हाला खूप भारी वाटेल आणि सांगितलेली माहिती तुम्हाला खूप गम गंमतशीर गंमतशीर वाटेल. मी लवकर बाहेर फिरायला जाणार आहे, मग तयार आहात ना? आणि माझ्या यूट्यूब चॅनलला मोनिटाईज झाला आहे, तर पुन्हा भेटूया तुमच्या लाडके the Saurabh शोमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.